मला फोन कुणाचा आला रे? बिग बॉस रितेश भाऊ. हॅलो, हा रितेश भाऊ. हाय हाय हाय, सगळी बरी आहेत ना? कुठलं? अहो, फोन एवढ्यासाठी केलता का नाही, आमची तीन टकली आप आहे तिथं बिग बॉस मध्ये तुमच्या. हा, ती आमचं डीपी भाऊ, अंकित आणि सुरज्या, मग ते नाही नाही, मला नाही जमणार. अहो बघा कसं, 100 दिवस आत इकडे ढोरा पाऱ्यात कुणी बघायला सांगा बघू. त्यात आम्हाला कोण वाईट बंगाल बोललं तर आम्ही, माझं तोंड नाही चांगलं, मी उगाच कधी उधरणी करेन शिवीना तिथे सुट्टी देणार नाही मी. हा. मग झालाय काय विषय माहित आहे काय? आमचं ते सुम्यात अहो, आरजे सुमित. अहो लय फार चांगला आहे, मन मिळावं आहे, कुणाला कधी वाईट बोलणार नाही, उलट कुणाला बोलणार नाही, कुणाला हमरी तुमरी येणार नाही. अहो मी लिहून देतो की मी गॅरंटी देतो, तुम्ही तेवढं त्याला घ्या. हा नाही, अहो दिसायला मोठा असलं म्हणून ते भ्यायचं नाही, भ्यायचं नाही त्याला. दिसायला मोठा असलं की नाही तर ते कुणा हात बी उघडत नाही. आता तुमच्या तुम्ही ती दोन घेतलाय नका, ती कोण आहे ते मला नाव बी माहित नाही त्यांची. अहो खरं तर मी ते सुरजामुळे, डीपी दादांच्या अंकितामुळे बघतोय थोडा, मला कुठं माहित आहे. तुम्ही आपले ते नाही नाही, आपल्याला नाही झेपणार ते, तेवढं सुम्यादाला बघा ते, मी सांगतो. हा. नाही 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 नाही, येऊन जातो. पोरं आहेत का बरी? हा हा, ठेवा ठेवा ठेवा. <laughs>